माझ्या बालमित्रांनो, आज एका महत्त्वाच्या विषयावर बोलण्याच्या अगोदर वेळ हा विषय मी समजून सांगणार आहे. अनेक लोक पैशांचा जमा खर्च ठेवतात, अगदी खर्चाचा अंदाजपत्रकही तयार करतात. वेळेच्या बाबतीत हा विवेक काही लोक दाखवत नाहीत. वेळ मुबलक असते ना, असं त्यांचा गैरसमज आहे. पण कुठली मुबलक वेळ? कधी विचार केलाय का जीवनाचा? पैसा खर्च होतो पहा, तो खर्च झाल्यानंतर परत मिळवताही येतो. उपासना केली, साधना केली, अतिशय कष्ट घेतले तर खूप माणूस श्रीमंत होऊ शकतो. वेळ प्रसंगी उसणं पासणंही करू शकतो. परंतु वेळेचं तसं नाही, ती एक मार्गी आहे. एकदा गेलेली वेळ परत येत नाही. सिकंदराची एक गोष्ट मला या ठिकाणी आठवते. सिकंदर हा मृत्यूसमयी पोहोचला. यमराज त्याला नेण्यासाठी आले आणि तो यमराजाला म्हणला, यमराज मला एक दिवस द्या, माझे काही कामे बाकी आहे. यमराजांनी सांगितलं, नाही, शक्य नाही. सिकंदराने सांगितलं, मी पूर्ण जगत जेता आहे, मी जिंकलेलं अर्ध राज्य तुम्हाला देतो. त्यांनी सांगितलं, नाही, मला नको आहे. नंतर सांगितलं, मी पूर्ण राज्य देतो, मी जेवढं काही मिळवलं आयुष्यात ते देतो. पण यमराजाने सांगितलं, नाही, मी वेळ देऊ शकत नाही. आणि एवढा मोठा जगज्जेता सिकंदर सुद्धा तिथे थकला. म्हणजे आयुष्यात जे करायचं ते वेळेत करायचं. जीवनाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मी नेहमी सांगत असतो की जेव्हा एखादी आपल्या आयुष्याची आपण मैफल गाजू ना, मैफल, त्या मैफलीमध्ये शेवटचं गाणं असतं भैरवी. ती भैरवी जेव्हा येईल ना जीवनाची, तेव्हा मैफिलीची खंत नाही वाटली पाहिजे. असं जगा, अशा पद्धतीने जगा आणि असं काहीतरी करून दाखवा की या राज्याला, या देशाला, या समाजाला, या समाजातील घटकांना, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, पालकांना, पाल्यांना, समाजातील अनेक अशा मान्यवरांना तुमचा आदर्श वाटला पाहिजे. समाजातील लोकांनी तुमच्याकडे आदर्श म्हणून पाहिलं पाहिजे. आणि पण ते कसं होऊ शकतं? ते सातत्याने होऊ शकतं, वेळेचं भान ठेवून केलेल्या कामाने होऊ शकतं. गेलेला क्षण परत येणार नाही याची ज्याला जाणीव आहे तो आधी कधीही आयुष्यामध्ये आपला वेळ वायाला घालवणार नाही. आणि म्हणून या जीवनामध्ये विद्यार्थ्यांनी, युवकांनी आपल्या क्षणाचा, एक एक क्षणाचा उपयोग केला पाहिजे, वेळ कारणी लावला पाहिजे. जे केलेच पाहिजे ते वेळेअभावी कधी राहता कामा नये. आयुष्यात बऱ्याच वेळा हळहळ व्यक्त होते, अरे ते वेळेमुळे राहून गेलं. पण वेळेचं गणित किती मांडलं राजा. जीवनात जर तुम्हाला जर प्रत्येकाला 24 तास आहेत, पंडित जवाहरलाल नेहरूंना 24 तास होते. या देशामध्ये काम करणाऱ्या सर्वात जास्त ज्यांनी ज्यांनी आपलं आयुष्य या समाजासाठी वेचलं त्याही माणसांना तेवढाच वेळ होता आणि तुम्हाला आम्हालाही तेवढाच वेळ आहे. असं कधी झालंय का कोणाला 24 तास आणि कोणाला 27 तास आहेत म्हणून? 24 तास सर्वांसाठी सारखे आहेत. आपण ते कसे उपयोगात आणतो हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही चिंतन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे. आज वेळेचं महत्त्व जर नाही समजून घेतलं तर आयुष्यभर तुम्ही समजून घेणार नाही आणि एकदा का सवय अंगवळणी पडली की ती सवय कधी जात नाही. म्हणून आधीच आपल्याला चांगल्या सवयी लावून घेतल्या पाहिजे. 24 तासामध्ये तुम्ही जर विश्रांतीसाठी काही वेळ द्या, विश्रांतीसाठीचा वेळ घेतल्यानंतर विरंगुळ्यासाठी काही तास द्या. उरलेला उत्तम वेळ जो काय आहे तो आपल्या शाळेमध्ये घालवा, तासामध्ये घालवा. वर्गातून घरी येण्या जाण्यामध्ये थोडा वेळ द्या. घरी आल्यावर वाचन, नियमित व्यायाम आणि त्याच्यासाठी केलेला घरचा तुम्ही ठरवून घेतलेला अभ्यास, या सगळ्यातून जे काही शिल्लक राहतं, लेखन, वाचन, चिंतन याचा मनोबल वाढवण्यासाठी उपयोग होतो, त्यासाठी थोडासा वेळ द्या. आणि मग अगदी कधी कधी लोक फार भावनावश होतात, आता मी ना 10 तास अभ्यास करणार आहे. अरे एक दिवस 10 तास अभ्यास केल्याने काय होतं? तूप खाल्लं म्हणजे लगेच रूप येतं का? एक दिवस व्यायाम शाळेत जाऊन व्यायाम केल्याने लगेच तुमची बॉडी किंवा तुमचं शरीर बनतं का? नाही. त्यासाठी सातत्य असावं लागतं. आणि ज्यांनी ज्यांनी सातत्य केलं, ज्यांनी ज्यांनी विचारांची बैठक सातत्याने ठेवली, ती माणसं फार मोठी झाली. त्यामध्ये पंडित नेहरू असतील, महात्मा गांधी असतील, महर्षी कर्वे असतील, यांनी कधीही सांगितलं नाही की माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून. अरे ज्यांनी डोंगरा एवढं काम उभं केलं, पण कशामुळं? सातत्याने काम केलं. अनेक वेळा नेहरू तर तुरुंगात होते, पण त्यांनी याच अहमदनगरच्या जिल्ह्यामध्ये त्यांनी त्या तुरुंगामध्ये कुठला डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचा ग्रंथ लिहिला. म्हणजे तुरुंगाचा वेळ त्यांनी लिहिण्यामध्ये कामाला लावला. आपल्यासारखं तिथे काय केलं असतं? चिंतन, मनन आणि विचार करण्याची क्षमता जर माणसाला असेल तर माणूस कधीही आयुष्यामध्ये अयशस्वी होऊ शकत नाही, हे ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. पण वेळेचं महत्त्व जाणा. उमेदवारीच्या काळात अगदी आईन्स्टाईनने सुद्धा नोकरी केली, परंतु त्यांनी कधी आपला वेळ वायाला घालवला नाही. मध्यंतरी वेळामध्ये सुद्धा त्यांना जे जे स्फुरण सुचायची ना गणिताची, ते त्या वहीवर लिहून काढायची आणि मग त्यांनी त्याचा संग्रह केला. आणि पुढे आईन्स्टाईन प्रख्यात एक तुम्हाला माहिती आहे सायंटिस्ट झाले. एवढ्या जीवनाच्या वाटेवर त्या माणसांनी कसा प्रकारे उपयोग केला, प्रत्येक क्षणाला कसं कारणी लावलं, याही गोष्टी इथे फार महत्त्वाच्या आहेत. खरा व्यापारी, कारखानदार, शेतकरी कधीही वेळ वाया घालवत नाही. वेळ कारणी लावणे हे त्यांच्या यशाचे गमक आणि मर्म असते. काही व्यक्ती राजकारण, समाजकारण, धर्मकारण करतात आणि अतिशय पायघोळ गप्पा मारत वेळ वाया घालवतात आणि मग ते व्यक्ती कालांतराने अयशस्वी होतात, काळाच्या मागे पडतात. मी म्हणत नाही, वेळेच्या बाबतीत जागरूक जरूर राहा. कुठल्या ओझ्याखाली जबून जाऊ नका की आता हे करायचं, ते करायचं, ते करायचं, असंही करू नका, पण सातत्याने करत राहा. कुठल्याही गोष्टीला एका दिवसामध्ये कधीच एखादी बी लावली का लगेच त्याला झाड होतं आणि लगेच फळं येत नाही पा. पण सातत्याने जर त्या बीची काळजी घेत गेली तर छोटंसं रोपटं झाडात रूपांतर होऊन एक दिवस फळं येतात. तशा प्रकारे जीवनाचे आहे. सातत्याने केलेली कुठलीही गोष्ट एक दिवस माणसाला यशस्वी बनवते. विद्यार्थी आहात म्हणून एवढंच सांगतो, परीक्षेच्या दिवशी फक्त अभ्यास करण्यापेक्षा दररोज जर थोडा थोडा अभ्यास केला तर परीक्षेच्या दिवशी अभ्यास करायचीही गरज नाही आणि तुम्हाला सर्व काय आठवेल. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.